चला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी.
चला.
पण मला माहिती नाही की कसं असेल आतमध्ये, काय असेल. आणि अशा थंड प्रदेशामध्ये पण बघितलं तर सिलिंग बघा किती वरती आहे.
दहा पंधरा फूट सिलिंग आहे.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता ऑब्व्हियसली मी दोन दिवसापासून सांगतेच आहे की खूप सारे फ्रेंड्स एकत्र आहोत आम्ही, त्यामुळे घरामध्ये भरपूर आवाज येतोय. तर आता सुद्धा आवाज येतच असेल कदाचित. पण आज आम्ही जाणार आहोत एका स्मॉल वेकेशनला सगळे फ्रेंड्स मिळून. तर आता सिॲटलमध्ये आहोत आम्ही आणि आता इथून आपल्याला ट्रॅव्हल करून जायचं आहे. यावेळेस आम्ही जाणार आहोत ग्रेट वुल्फ लॉजला. सिॲटलमध्ये आम्ही आता तिसऱ्यांदा आलो आहोत, I think तिसऱ्यांदा का चौथ्यांदा. आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर केलेल्या आहेत. सिॲटलमध्ये जेव्हा सगळ्यात पहिला आलो होतो तर त्यावेळेस आम्ही स्पेस निडल बघितलं, सिॲटल डाऊनटाऊन बघितलं, ॲमेझॉन ची मोठी बिल्डिंग आहे इथे ती एक्सप्लोअर केली होती. आणि अजून इथे ग्लास म्युझियम आहे I think, ते पण आम्ही पाहिलं होतं. सो त्यावेळेस आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही आलो होतो तर त्यावेळेस वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या होत्या, वॉटरफॉल वगैरे पाहिले होते I think. आणि आता ह्या वेळेस सोबत मुलं आहेत तर त्यामुळं मग यावेळेसची जी ट्रिप आहे ती पूर्ण वेगळीच प्लॅन केलेली आहे. आणि दिवस बदलत जातात. जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस फक्त कपल कपलची ट्रिप होती, म्हणजे मी आणि चेतनच होतो, मुलं नव्हती. सो तेव्हा वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या. आणि आता सगळ्यांना मुलं आहेत तर आता वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतोय. शौर्यचं मी ते आवरून दिलेलं आहे आणि पोळी खातोय शौर्य. ब्रेकफास्ट केला आम्ही. माझ्या मैत्रिणीने खूप भारी अशी रेसिपी माझ्याबरोबर शेअर केली. लवकरच मी तुमच्या सगळ्यांबरोबर सुद्धा ती रेसिपी शेअर करेन. एकदम हेल्दी आणि अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनणारी असा ब्रेकफास्ट आम्ही केला आज मुगाचा. आणि आता सगळं आवरून झालेलं आहे आणि तिथे राहायचं आहे, तर त्यामुळे मग बॅग्स वगैरे पण पॅक केलेल्या आहेत. इथे बॅग्स वगैरे ठेवल्यात ऑलरेडी. You excited Shaurya?
येऊ का?
चला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी.
चला. One day trip again.
yes, मजा येईल ना, पण नवीन काहीतरी एक्सप्लोअर करतो.
एकदा खूप भारी मजा येईल.
या सियाना शौर्यचं काय चालू आहे? सिया शौर्य काय चालू आहे तुमचा? नो दंगा प्लीज, thank you. Okay काय ते?
पाणी घेतलं का एक एक्स्ट्राचं?
हा.
तर तेच आता आपण जाऊया. एक दीड दोन तासाचा रस्ता आहे आणि एकदम सिनिक असतं इथे, तुम्हाला माहिती आहे, कारण की सगळे ग्रीनरी असते, आजूबाजूला जंगल असतो.
हा हा बघूया आज कसं दिसतंय. आता लास्ट टाइम जेव्हा आपण गेलेलो त्यावेळेस सगळीकडे स्नो.
हो. स्नो होता. हो.
आता ह्या वेळेसचा रस्ता थोडा वेगळा असेल.
हो, फॉल पाईन ट्रीज या वेगळे असतात.
पाईन पाईन ट्रीज ना या इथल्या ट्रीज कशा वेगळ्याच आहेत बघा, सगळ्या घराच्या समोर अशा पाईन ट्रीज.
पण सिनिक असेल रस्ता असं मला वाटतं खूपच.
हो, आणि आपल्या कॅलिफोर्नियाच्या घरातून सगळीकडे बघितलं की palm trees.
हा, palm trees.
<laughs> Palm to pine आलोय आपण आता.
मग हो. तर तुम्हाला इथे बॅग वेगळी दिसत असेल मी घेऊन येताना, तर हे फ्रेंड्सची बॅग घेतली.
आणि हो हो त्यांनी आम्हाला एका दिवसासाठी वेगळी बॅग दिली.
हा.
तर आता आम्ही क्विक स्टॉप घेतलेला आहे वॉलग्रीन्सला, कारण की काही काही गोष्टी घ्यायच्या होत्या. वॉलग्रीन्स म्हणजे it's kind of a pharmacy आणि इतर गोष्टी सुद्धा मिळतात तिथे. एक बँडेड वगैरे घ्यायचं होतं किंवा ॲसिडिटीची गोळी वगैरे अशा ज्या अशा ज्या आपल्या नेहमी लागणाऱ्या वस्तू असतात ना, तर त्या घेण्यासाठी इथे वॉलग्रीन्समध्ये थांबलो आहे. आणि चेतन गेलेत आता आतमध्ये आणि मी सियाना शौर्य कारमध्येच बसलो. तर आता चेतन येतील आणि मग आम्ही निघू. तर हे वालं वॉलग्रीन्स कॅलिफोर्नियामध्ये पण आहेत वॉलग्रीन्स आणि इथे सुद्धा आहेत. आणि तिकडून एंट्रन्स आहे, चेतन येतील आता तिथून. वरती दिसत असेल तुम्हाला फार्मसी. आम्हाला निघून ऑलमोस्ट दीड ते पावणे दोन तास झाले. दीड तास झाला असेल ना चेतन?
हा, दीड तास.
हा, आणि आता आम्ही ऑलमोस्ट इथे पोहोचलेलो आहे. दोन एक मिनिटाचा रस्ता राहिलेला आहे आणि आम्ही मध्ये कुठेही थांबलो नाही, डायरेक्ट घरातून निघालो ते इथेच येऊन थांबलो. पण इथे काय माहितीये का, आमच्या इथे स्पीड लिमिट जरा जास्त आहे, तर फास्ट पोहोचतो आपण. इथे जरा स्पीड लिमिट कमी आहे, तर त्यामुळं म्हणजे वेदर कंडिशन पण तशाच आहेत त्यात, मे बी त्याच्यामुळं असावं.
हो, कमी आहे.
पण त्यामुळं काय झालं की सियाना शौर्याला बिलकुल पेशन्स नाहीये. ते कधी पोहोचणार कधी पोहोचणार कधी येणार, सारखे कॉन्स्टंटली त्यांचे प्रश्न. आणि त्याचबरोबर दोघांना पण थोडासा मोशन सिकनेसचा त्रास आहे, त्यामुळे त्यांचं सारखं असं जरासं डिस्ट्रॅक्शन करून काय काय वेगवेगळ्या गोष्टी सांगून वगैरे असं चालू होतं आमचं मध्ये मध्ये. इथे जायचं ना आपल्याला,
हो,
पण आता फायनली इथे येऊन पोहोचलेलो आहे, thank God. आणि आता इथेच एंट्रन्स आहे, पार्किंग वगैरे काय आहे बघायला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला आतमध्ये जाऊन लॉबीमध्ये आपल्याला रूमचं पण चेक इन करायचं.
हे रॉंग वे आहे.
तिथूनच होता एंट्रन्स.
आहे ना.
ग्रेट वुल्फ लॉज इथे आहे वा.
I love it. I haven't.
बघितलं सियाना?
Yeah, I haven't even seen this.
Place before.
पहिल्यांदाच आलो ना आपण ग्रेट वुल्फ लॉजला.
That's a big old brown wolf.
या
हॅलो, हा अरे पोहोचलात का तुम्ही?
हॅलो. हा, आम्ही पोचलो पोचलो.
कसं आहे, त्या लाईन मध्येच थांबायचं आहे का त्या?
लंबी लाईन आहे, लॉंग लाईन आहे. हो, तू कुठे गेला? आत आले का तुम्ही?
नाही आलो आत, पण ह्या लोकांनी गाड्या पार्क केल्यात का काय केलं हे एंट्रन्सच्या इथे?
नाही नाही, ते नाही नाही ते तिथे नाही, पार्किंग साईडला आहे अजून.
हा ठीक आहे, चल.
इथे चेक इन करायला एवढी मोठी लाईन आहे, बापरे.
हो का?
खूप लोक आल्यात हा.
पण मी काय म्हणते, जेवढं पॉसिबल आहे तेवढं आत्ता घेऊनच जाऊ ना इथून, तर जवळच आहे आपलं.
हो, एक एक सॅक आणि आपलं हे बाकी हातात पकडायचं जास्त नको.
अच्छा, मग परत येणार का?
हा, परत ती ट्रॉली घेऊन येऊ ना आम्ही.
मी तर जॅकेट घालून घेते आणि मगच उतरते बाबा गाडीतून बाहेर. एवढं धुकं पडलंय आणि ढग पण आलेत खूप जास्त. Sorry, camera angle is not best, I know, but बाकी कुठे ठेवायला जास्त जागाच नाहीये कॅमेरा. तर video बघून तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल की आम्ही आलेलो आहोत ग्रेट वुल्फ लॉजला आणि america मध्ये बऱ्याच ठिकाणी ग्रेट वुल्फ लॉज आहेत, म्हणजे I think दोन का चार ठिकाणी असे आहेत ग्रेट वुल्फ लॉज. पण आता आम्ही जिथे आलो आहोत ते वॉशिंग्टनमधलं ग्रेट वुल्फ लॉज आहे. आणि चेक इन करायचं आहे आपल्याला, कारण की इथे आपण स्टे करणार आहे, त्यामुळं मग रूम घ्यायची आहे आपल्याला. आणि आणि हे लॉज आतून कसं आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि लॉजमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत ते पण दाखवेनच, जे काय आम्ही एन्जॉय करू ते सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच.
Okay.
त्याचबरोबर मला अजून एक गोष्ट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची होती, ती म्हणजे की आमचे फ्रेंड्स तर आहेतच आमच्यासोबत, पण सगळेच जे फ्रेंड्स आहेत ते कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत. तर जेवढे जण कॅमेरामध्ये यायसाठी, व्हिडिओमध्ये यायसाठी विलिंगली, हॅपीली तयार असतील तर तेवढ्यांनाच मी व्हिडिओमध्ये घेतेय. सो खूप जण असं म्हणजे कन्फ्युजन होऊ शकतं, प्रश्न पडू शकतात की तुझे फ्रेंड्स दिसत नाही आहेत आजूबाजूला वगैरे. पण तेच आहे, काही काही जण कॅमेरामध्ये यायला खूप एक्सायटेड आहेत आणि स्वतःहून येतात, तुमच्याबरोबर गप्पा पण मारतात. पण काही जण आहेत जे नाही आहेत एवढे कम्फर्टेबल, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये येत नाहीत. सो तुमच्याबरोबर ह्या गोष्टी शेअर कराव्या आणि प्रत्येकाची प्रायव्हसी मॅटर करते and I totally respect that. So म्हणूनच मी व्हिडिओमध्ये म्हणत असते की मला जितक्या गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करता येतील तितक्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. जाऊया आणि पहिले चेक इन करूया. चला, वेदर तर बघा तुम्ही कसे झाड. चला
Good, good.
जायचं.
चला.
Excited everyone?
Yes.
Yeah.
Shaurya Siya excited. इकडून रस्ता आहे साईडून ना.
हो.
खूप वेगळंच वाटतं ना इथे असं आपल्याकडचं.
म्हणजे मी हे इमॅजिनच नाही करू शकत की एवढ्या थंडीमध्ये आपण वॉटर पार्कला आलोय.
<laughs> Water park is one of the activity actually.
Activities या.
There are so many activities inside. तर आता आपण एक्सप्लोअर करणारच आहोत, पण मला माहिती नाही की कसं असेल आतमध्ये, काय असेल. आणि अशा थंड प्रदेशामध्ये पण एवढ्या छान लॉज आणि ऍक्टिव्हिटीज असतात. Let's discover. इथून एंट्रन्स आहे. चलो, तुम्हीच आहेत का? कधी आलात?
आता जस्ट पार्क केली आणि भेटलं, भेटली, जवळच भेटली.
मिळाली पार्किंग? Okay.
I you know my brown zombie else Oh my, Tisha, look at I same jacket.
And we're gonna be having five winners for each round of bingo, and we have two rounds of bingo. So when in bingo games, make sure you do not move your board or only the winner clears the board. Everybody else's board stays the same because you have a couple more chances to win. And if you guys are all ready to get started with bingo, can I hear another huge owl?
Oh.
Siana Shaurya इथे खेळतायत आणि असं लहानपणी ते लाकडी घोडे वगैरे असायचे नाही का लहान मुलांचे खेळण्याचे, तर तसले इथे ठेवलेत आणि यांची मजा मजा चालू आहे. बाकी ते मुलांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे आहेत. हे छोटंसं स्टेज आहे आणि या बाजूला पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात. पण आता इथे सगळं टायमिंग वगैरे लिहिलेलं आहे, बघूया टायमिंग इथे.
Do you have a paper copy of the schedule too?
तर आता इथे चालू आहे बलून ऍक्टिव्हिटी आणि सगळ्यांना बलून्स बनवून देतात.
हो, हे सगळं
Siana, can you show me yours?
A flower, a pink one.
सियानाने pink कलरचा फ्लावर करून घेतला त्यांच्याकडून आणि शौर्यनी बनवलेला आहे असा डायनासोर. I don't know कसा डायनासोर, बट शौर्यला बलून डायनासोर बनवून. कसा आहे Shaurya? Are you happy?
Yeah.
आता रूम शोधतोय आम्ही. कुठली रूम मिळाली? किती नंबर?
एक हजार एकोणतीस.
एक हजार एकोणतीस. भरपूर पुढे आहे म्हणजे.
हा, भरपूर पुढे.
ह्यांचं सारखं चालूच आहे नाही का, केवढं बिझी आहे.
बिझी आहे कारण बाहेर एवढी थंडी आहे आणि हे सगळं इंडोर आहे, इंडोर ऍक्टिव्हिटीज आहेत खूप साऱ्या आणि इथे बाहेर खेळण्याचा काही चान्सच नाहीये.
बापरे. हा हो ना,
Was it one zero two nine?
त्यामुळे येस,
हे बोलण्या बोलण्यामध्ये आपली जाईल.
One zero one nine.
आली आली, almost आलाय. दोन दोन चाललेत ना.
One zero two.
बरंच पुढे आलं. आणि जर का तुम्ही कार्पेट वगैरे बघितलं तर बघा ना किती त्यांनी परफेक्ट तसंच केलं ना.
परफेक्टली, हा, पंजांचं केलंय वूल.
One zero two nine.
Perfect, हीच आहे आपली.
Perfect.
चला मी ओपन करू का?
Uh, I'd say no. No, no, no.
हा ओपन, हा रिस्ट band open.
No smoking. Yeah, no smoking.
Belt दिलाय त्यांनी आणि त्या बेल्टनीच ओपन होते. या एव्हरीबडी, लाईट लावा. आम्ही आता जस्ट रूममध्ये आलो आणि म्हटलं की क्विकली तुमच्याबरोबर रूम टूर कशी आहे, म्हणजे रूम कशी आहे ते शेअर करावं. तर आता ह्या जस्ट आम्ही डोअरमधनं आतमध्ये एंटर केलं. इथे सियाना शौर्य बसलेले आहेत. मी म्हटलं पाच मिनटं इथे बसा, मी सगळ्यांना रूम कशी आहे ते दाखवते. त्यानंतर इथे छोटासा बाथटब आहे, रेस्टरूम आहे आणि असं छान एक छोटा एरिया दिलेला आहे त्यांनी, which is nice. आणि इथे टॉवेल्स आहेत भरपूर सारे, कारण की इथे आपल्याला जायचं आहे वॉटर पार्कला सुद्धा, तर ते तुम्ही बघाल नंतर. त्यानंतर मी म्हटलं बाथरूममध्ये मिररच नाही, असं कसं काय? नंतर माझं लक्ष गेलं, इथे छान ह्यांनी सिंक दिलेला आहे, त्यानंतर छान मोठा मिरर दिलेला आहे आणि सियानाने बलून फोडला बहुतेक.
No.
आणि आणि तुम्ही जर बघितलं तर इथे ना त्यांनी थीम प्रमाणे एक असं वुल्फचा पॉ पण प्रिंट केलेला आहे. तर बेसिकली हे ग्रेट वुल्फ लॉज जे आहे ते म्हणजे तिथल्या सगळ्या गोष्टी त्यांनी थीम बेस्ड केलेल्या आहेत आणि छान दिला हा एरिया. इथे छान सकाळी पटकन आवरायला वगैरे सोपं जाईल, कोणी रेस्टरूममध्ये असेल, आंघोळ करत असेल तर मग हा एरिया बिझी राहत नाही. मला ती गोष्ट खूप आवडली. त्यानंतर इथे छान मस्त मोठा एक बेड आहे आणि मागे इथे तुम्ही बघाल तर त्यांनी पोस्टर्स वगैरे पण तसेच लावलेले आहेत, कारण की सगळं जसं मी म्हणलं थीमनुसार डिझाईन केलेलं आहे. जेव्हा केव्हा आम्ही कुठल्या पण हॉटेल रूममध्ये जातो तर आमचा प्रयत्न असतो की दोन सेपरेट बेड असावे आणि त्याचं रिझन म्हणजे आम्ही चौघंसुद्धा आरामात इथे झोपू शकतो. जनरली आम्ही one parent one kid, one parent one kid, कारण की बाहेर जेव्हा आपण कुठे जातो तेव्हा मुलांना थोडं नवीन जागेची एवढी सवय नसते. सो आमचा प्रयत्न असतो की असा छान डबल बेड असावे जेणेकरून सगळ्यांची झोप वगैरे व्यवस्थित होईल. त्यानंतर इथे जर का बघितलं तर छान एक असा काउंटर टॉप दिलेला आहे, इथे एक छोटा रेफ्रिजरेटर दिलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हवं ते सामान ठेवू शकता. त्याचबरोबर इथे कॉफी मशीन आहे छोटं आणि मुख्य म्हणजे इथे ह्यांनी दिलेलं आहे मायक्रोवेव्ह. तर छोटासा छान मायक्रोवेव्ह आहे, जर का तुम्ही फूड घेऊन आला असाल तर मस्त गरम करून वगैरे खाऊ शकता. त्यानंतर इथे कॉफीच्या सगळ्या लागणाऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या कॉफीज, डार्क रोस्ट अशा ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर टी व्ही दिलेला आहे. आता एवढ्या छान लॉजमध्ये आल्यावरती टी व्ही बघायला तसा वेळच नाही आहे, प्रत्येक हॉटेल रूममध्ये असतो तसा त्यांनी दिलेला आहे. हे खूप क्यूट आहे, ब्रेकफास्ट टेबल आहे आणि तुम्ही लॅम्प बघितला तर लॅम्प पण कसा थीम बेस्ड आहे ना, खूपच क्यूट लॅम्प आहे.
वाईल्ड लाईफ बेस्ड आहे.
हा, सगळं वाईल्ड लाईफ बेस्ड आहे. दोन चेअर आहेत आणि छान एक टेबल दिलेला आहे, मस्त एरिया आहे. आणि तुम्हाला बेस्ट पार्ट सांगू का, ही हॉटेल रूम हॉटेल रूम वाटतच नाही आहे, कारण की जर का तुम्ही वरती बघितलं तर सिलिंग बघा किती वरती आहे.
दहा पंधरा फूट सिलिंग आहे.
सियाना मला म्हणते मम्मा आज आपण स्टोरेजमध्ये राहणार आहे का? मी म्हटलं अगं स्टोरेज नाही, ही हॉटेल रूमच अशी आहे, कारण की इकडची स्टाईलच डिफरंट आहे, त्यांनी तसं बिल्ड केलेलं आहे. आम्हाला ना ग्राउंड फ्लोअरचीच रूम मिळालेली आहे. सो इथे डायरेक्ट विंडो आहे, तुम्ही इथून डायरेक्ट जाऊ शकता कारपर्यंत हवा असेल तर. आणि लकीली आम्ही कार पार्किंग पण इकडच्याच ह्याच्यात केली आहे ना.
हो, इकडंच केली आहे. ते म्हणाले की तुमचं सामान असेल तर इथं गाडी आणा, अनलोड करा याच डोअरमधून.
अच्छा, सोपं जाणार, फिरवायला नको.
सो तुम्हाला असं ऑल the way पूर्ण फिरून यायची गरज नाही.
हा, त्यानंतर इथे आहे सोफा आणि असंच लाऊंज एरिया म्हणू शकतो. बसायचं असेल तर इथे आराम करू शकतो, बसू शकतो, बाहेर वेदर चेक करू शकतो. Window is really beautiful. बाहेर पूर्ण ढग खाली आलेले आहेत. ते तर मी तुम्हाला पार्किंगमध्ये येताना दाखवलंच. काय झालं पिल्लू?
Mama, this is a treasure.
This is not a treasure baby. हे जस्ट त्यांनी टेबल दिलेलं आहे, पण असं वाटतं की ट्रेजर चेस्ट सारखं दिसतंय ते. आणि इथे छान असं पोस्टर, मोठे मोठे पडदे. It's very different. खूपच छान आहे ना?
डिफरंटच वाईब आहे. आपण असं कधीच राहिलेलो नाहीयेत अशा, first time असं राहतोय.
हो, first time, first टाइम. तर आजचा जर का दिवसभराचा video मी करायला गेले तर तो खूप जास्त मोठा होणार आणि मग अपलोडिंगला खूप वेळ लागून जातो. तर त्यामुळं हा video जो आहे तो आम्ही इथंच एंड करतो आहे. पण आजच्या दिवसभरातला जो फन video आहे तो उद्याचा video असणार आहे, त्यामुळे ह्याच्या पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. पण हा video कसा वाटला ते मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर का video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये साडे दहा.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत.
बाय.